उंब्रज तालुका कराड येथे श्री स्वामी समर्थ मंदिर स्थापना दिनाचे औचित्य साधून स्वामी समर्थांची ग्रामप्रदक्षिणा व दिंडी सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हजारो स्वामी भक्तांनी या सोहळ्यात सहभाग घेतला. गावातून स्वामींची पालखी काढण्यात आली तसेच मंदिरात गुरुचरित्र पारायणाची सांगता करण्यात आली. आरती, धार्मिक कार्यक्रम व भव्य स्वरूपात महाप्रसादाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. उंब्रज येथील सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील यांनी श्री स्वामी समर्थ मंदिर व कैलासवासी रामचंद्र दिनकरराव जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं वर्षभर विविध कार्यक्रम राबवण्याची परंपरा जपली आहे. स्वामी समर्थ मंदिराचा आठवा स्थापना दिन आज रविवारी साजरा करण्यात आला. या निमित्तानं गुरुचरित्र पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रम हे राबवण्यात आले. तसेच रविवारी सकाळी उंब्रज गावातून स्वामी महाराजांची ग्रामप्रदक्षिणा काढण्यात आली. ग्रामस्थांनी ठिकठिकाणी पालखीचे फुले व प्रसाद वाहून स्वागत केले. मंदिरात भजन, आरती, फुले टाकण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. तत्पूर्वी मंदिराशेजारी बांधण्यात आलेल्या स्वामी समर्थ भक्त निवासाचे लोकार्पणही यावेळी करण्यात आले.